नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण एक आता नवीन प्रोडक्टविषयी माहिती सांगत आहे. टाटा कंपनीचे, ज्याच्यामध्ये थायफोनेट मिथाईल सत्तर टक्के आहे, जे की हळदीसाठी सड वगैरे असेल तर त्याच्यासाठी पण चांगलं चालू शकते. परत हरभऱ्यावर मर वगैरे असेल तरी त्याच्यासाठी सुद्धा हे चांगलं प्रकारे काम करते, एकदम चांगलं आहे. याचं मार्केट प्राईज कुठे साडेपाचशे कुठे सहाशे कमी जास्त असू शकते. तर याविषयी माहिती सांगत आहे. एकदम अतिशय चांगला रिझल्ट आहे याचा. आणि हे टाटाचं प्रोडक्ट आहे. टाटाचं प्रोडक्ट म्हणल्यानंतर बघू शकता एकदम उत्कृष्ट असते, त्याविषयी काही शंकाच नाही. तर बघू शकता टाटा टाटा कंपनीचं आहे मॅन्युफॅक्चर आणि मार्केट पण टाटा रिलीज इंडिया लिमिटेडनं केलेलं आहे. तर आपल्याला काही अधिकच माहिती पाहिजे असले तर तिथे टोल फ्री नंबर पण दिलेला आहे कंपनीचा, त्याच्यावर आपण फोन करून विचारू शकता की स्वतः टाटाने मॅन्युफॅक्चर आणि मार्केट पण केलेलं आहे. त्याच्यामुळं पूर्ण ते जबाबदारी ही टाटा कंपनीचे एकदम श पाचशे ग्रॅमचा पॅक आहे, अतिशय उत्कृष्ट पॅक आहे, जे की याच्यासारखे अजून मार्केटला Roko वगैरे येते. बऱ्याच कंपनीचं आपल्याला माल आपल्याला भेटते हे आपल्याला लक्षात येते. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. तर आपल्याला हा प्रोडक्ट कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा आणि पाहिजे असल्यास आमच्याशी संपर्क करू शकता. चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावीस डबल झिरो चौऱ्याऐंशी, बळीराजा कृषी सेवा केंद्र. बल्कमध्ये पाहिजे असले तर होम डिलिव्हरी पण देऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे हा प्रोडक्ट आहे, टाटा कंपनीचा आहे. इतर कंपन्याचं काही न घेता टाटाचं चांगलं आहे, त्यामुळे बघू शकता उत्कृष्ट प्रकारे हरभऱ्याची मर वगैरे हळदीमधील सड हे पण कमी होऊ शकते. थायपोनेट मिथाईल सत्तर टक्क्यामध्ये आहे, जे की आपण जेव्हा उत्पन्न किंवा मार्केटमधून घेता तर batch number, manufacturing, expiry date हे पूर्ण तपासून घ्यायला पाहिजे. एकदम अतिशय उत्कृष्ट प्रकारे आणि ग्रीन लेबल असलेलं आहे, जेणेकरून दोन पैशांना महाग लागतो. ग्रीन म्हणजे याला कमी प्रमाणात आपल्या जमिनीला हानी पोचते.
जे मित्रकिडी वगैरे यांना याचा फार त्रास होत नाही, हे आपल्याला याच्या माध्यमातून सांगू शकतो. तर तुम्हाला दाखवू शकतो ग्रीन लेवल आणि रेड लेवल काय असते ते. तर एक दुसरा प्रोडक्ट दाखवतो जे लाल कलरचा आहे. बघू शकता हे प्रोडक्ट आहे तर याच्यामध्ये हे लाल आहे, हे म्हणजे याच्यानं थोडे बहुत नुकसान होऊ शकते. तर हे लाल कलरचं आहे. दुसरा एक प्रोडक्ट आहे हा येलो कलरचा आहे. म्हणजे आपल्याला हे पाहून घेणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी. प्रोडक्ट आहे तर हा निळ्या कलरचा आहे. म्हणजे असं प्रत्येक याचं हे डिवाईज डिव्हिजन केलेलं आहे, त्याच्यातून ते रेट ठरतो. अशा प्रकारे हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही सांगा आणि नक्कीच आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.